रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने जय भवानी वाशी, वरसुआई वाशी व वैकुंठ दादा पाटील मित्र मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने रायगड जिल्हा अजिंक्यपद प्रौढ गट पुरुष व महिला जिल्हा निवड चाचणी स्पर्धेचे आयोजन वाशी वढाव रोड जवळील छत्रपती संभाजी महाराज मैदानावर सात फेब्रुवारी ते नऊ फेब्रुवारीपर्यंत करण्यात आले आहे. खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज तसेच श्रीगणेश पूजनाने कबड्डी स्पर्धेचे शानदार उद्घाटन करण्यात आले. गुणवान खेळाडूंना घडवण्याचे काम कबड्डी असोसिएशनच्या माध्यमातून झाले पाहिजे, त्यासाठी माझ्याकडून जे काही सहकार्य लागेल ते मी नक्कीच करणार, असे उद्गार उद्घाटन प्रसंगी खासदार सुनील तटकरे यांनी बोलताना काढले. अटल सेतूमुळे मुंबईला जोडणारा रस्ता येथे होणार असल्याने खेळाडूंना पुढे येण्यास वाव मिळणार आहे. तसेच खेळांना चांगले दिवस येण्यासाठी क्रीडा अकॅडमी होणे गरजेचे असल्याने खासदार तथा महाराष्ट्र कबड्डी असोसिएशन उपाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या प्रयत्नातून अकॅडमी होण्याची मागणी वैकुंठ पाटील यांनी यावेळी केली. तसेच शिवछत्रपती पुरस्कार विजेत्या खेळाडूंचा महाराष्ट्र शासनाच्या वतीने सत्कार व्हावा, असेही त्यांनी यावेळी सूचित केले. याप्रसंगी खासदार सुनील तटकरे, माजी उपाध्यक्ष आस्वाद पाटील, कबड्डी असोसिएशनच्या कार्यवाह चित्राताई पाटील, आयोजक वैकुंठ दादा पाटील, जे जे पाटील सर, भाजप सरचिटणीस मिलिंद पाटील आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. रायगड जिल्हा अजिंक्यपद व निवड चाचणी स्पर्धेचा थरार छत्रपती संभाजी महाराज मैदान, वाशी वढाव रोड येथे दिनांक सात, आठ व नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान होणार आहे. या स्पर्धेत एकशे ब्याण्णव पुरुष संघ व बत्तीस महिला संघाचा समावेश आहे. पन्नास पंचांच्या देखरेखीखाली या स्पर्धा होणार आहेत. Janoday करिता विनायक पाटील, पेण.